देशात सर्वाधिक टोल टॅक्स भरणाऱ्या राज्यांच्या यादीत महाराष्ट्र अव्वल पाच राज्यांपैकी एक असल्याचं समोर आलंय. महाराष्ट्रासह देशभरातील टोल टॅक्सवरील वसुलीचा आकडा वर्षाकाठी पाचशे ते हजार कोटींनी वाढत चालला असल्याची माहिती मिळाली. टोल वसुलीच्या बाबतीत महाराष्ट्र चौथ्या स्थानी असून महाराष्ट्रातील लोकांनी तब्बल एकवीस हजार एकशे पाच कोटी रुपयाचा टोल टॅक्स भरलाय. तर महाराष्ट्रात राष्ट्रीय महामार्गावर पंच्याहत्तर पेक्षा जास्त टोल नाके आहेत. तसेच मागील पाच वर्षात मराठी माणसाने एकवीस हजार एकशे पाच कोटी अठरा लाख रुपयांचा टोलही दिला. महाराष्ट्रामध्ये काही वर्षापासून टोलचा मुद्दा सातत्याने चर्चेत होता. विधानसभेच्या निवडणुकीआधी महायुती सरकारने मुंबईच्या वेशीवरील टोल नाक्यांवरून लहान वाहनांना वगळण्याचा निर्णय घेतला होता. यामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासाही मिळाला. महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नागपूर सारख्या मोठ्या शहरांमध्ये वाहनांची ये जा फार मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळेच या शहरांमधून मोठ्या प्रमाणात टोलही जमा होतोच. त्यातच दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या मागील पाच वर्षात देशात दोन लाख वीस हजार पाचशे नव्वद कोटी रुपयांचा टोल वसूल करण्यात आलाय. यात सर्वाधिक उत्तर प्रदेशातून सत्तावीस हजार चौदा कोटी रुपयांचा टोल वसूल केला गेला, तर त्यानंतर राजस्थानमधून चोवीस हजार दोनशे नऊ कोटी आणि महाराष्ट्रातून एकवीस हजार एकशे पाच कोटी आणि तसेच गुजरातमधून वीस हजार सहाशे सात कोटींची टोल वसुली झाली.